मागील दोन तीन दिवसापासून सोलापुरात मुसळधार पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. त्यातच सोलापूर शहरातील नाल्यांची सफाई योग्य पद्धतीने न झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील विविध नाल्यांची पाहणी केली. गेल्या दोन तीन दिवसांपासून सोलापूर शहरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे महापालिकेच्या नालेसफाईची पोलखोल झाली आहे. पालिकेकडून नालेसफाई केल्याचा दावा केला असला तरी काही ठिकाणी नाले तुंबल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे शहरात मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, भैरू वस्ती, पटवर्धन चाळ, दोन नंबर झोपडपट्टी या भागातील रहिवाशांच्या घरात पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी पालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह नाल्यांची पाहणी केली. यावेळी त्यांनी मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, भैरू वस्ती, पटवर्धन चाळ, दोन नंबर झोपडपट्टी, निराळे वस्ती, कारंबा नाला, कुंभारवेस नाला या ठिकाणी भेटी देत प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी करून त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. पावसाळ्यापूर्वी नाल्याच्या रुंदीकरणाचे काम झाले नाही. याशिवाय नाल्यातील गाळ काढण्याचे काम ही योग्य पद्धतीने झालेले नाही. काढलेला गाळा नाल्याच्या काठावरच टाकण्यात आलाय. मात्र मुसळधार पावसामुळे तो गाळ पुन्हा नाल्यात वाहून जात असल्यामुळे नाले तुंबल्याच्या घटना घडत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. यावर खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीने नाले सफाई करून घेण्याच्या सूचना प्रशासनास केल्या आहेत. निधीसाठी पाठपुरावा करणार. दरम्यान शासनाच्या नगर विकास विभागाकडून सोलापूरसाठी नाल्याचे रुंदीकरण आणि बांधकाम यासाठी शंभर कोटी रुपये निधी फेब्रुवारी महिन्यातच मंजूर झाला आहे. मात्र तो निधी पालिकेला प्राप्त झाला नाही. हा निधी प्राप्त करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी दिली. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, मनोज येलगुलवार, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते.